नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. चोरीच्या गुन्ह्यात आरोपीस ताब्यात घेत त्याच्याकडून रोख रुपये व मोबाईल फोन जप्त, चाळीसगाव पोलिसांची कारवाई. मोबाईल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला चाळीसगाव शहर पोलिसांनी धुळे येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडून रोख रक्कम, मोबाईल जप्त करण्यात आले. पारोळा रोड, तालुका जिल्हा धुळे इथला आरोपी आहे. चाळीसगाव शहरातील एम जे नगरात रहिवासी असलेला फिर्यादी विनोद प्रकाश बारी, वय बत्तीस, यांचे शिवाजी चौकातील जोगेश्वर पापड केंद्र पिठाची गिरणी आहे. या कंपनीतून सात हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन व तेहतीसशे वीस रुपये रोख असा एकूण दहा हजार तीनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेबाबत चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीनशे पन्नास वीस चोवीस कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुन्ह्यातील चोरीस गेलेला मोबाईल फोन, रोख रुपये व अज्ञात आरोपीचा शोध घेणेकामी गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांचे पथक स्थापन करून त्यांना योग्य त्या सूचना देऊन रवाना केले. पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालाचा व अज्ञात आरोपीचा गुप्त बातमीदाराने दिलेल्या माहितीच्या आधारे चाळीसगाव शहरात बस स्थानकाच्या पाठीमागे परिसरात शोध घेतला असता तो मिळून आल्याने पारोळा रोड, धुळे, तालुका जिल्हा धुळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन नंबर फोन व तेहतीस वीस रुप तेहतीसशे वीस रुपये रोख असा एकूण दहा हजार तीनशे वीस रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सह पोलीस अधीक्षक अभय अभयसिंग देशमुख यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचे सूचनाप्रमाणे गुन्हा शोध पथकातील police Rahul Sonawane, police Bhushan Patil, police Mahendra Patil, police Vijay Patil, police Dnyaneshwar Patole व police Ashutosh Sonawane, police Ravindra Bachche, police Pawan Patil, police Rakesh Mahajan यांच्या पथकाने ही कारवाई केली. गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Rahul Sonawane व पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर पाटोळे हे करीत आहेत. दरम्यान चाळीसगाव शहरातील व्यावसायिकांनी आपल्या दुकानात सीसीटीव्ही व हे कॅमेरे बसवून घ्यावे, तसेच कोणी संशयित इसम आपल्या दुकानात येत जात असेल तर चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन दूर दूरध्वनी क्रमांक झिरो पंचवीस एकोणनव्वद बावीस वीस सत्याहत्तर यावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.